श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जी अपेक्षा तू सोडली होतीस ती सुद्धा तुला आता मिळणार आहे. तुला दुःख देणारे लोक तुझी कदर करतील. पुढच्या क्षणाला तुझे सर्व दुःख संपून जाणार आहे. म्हणून बाळूमामांची आज तुम्हाला आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा अशी मामांची इच्छा आहे. अरे बाळा, आलाच आहेस तर मामांसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. अरे तुला आज मी काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे, म्हणून आजचा हा संदेश खास असणार आहे. दगड मातीने तर इमारतच बनत असते, पण घराला घरपण हे माऊलीच देत असते. जिथे प्रेम आणि जिव्हाळा असतो तिथे सर्वांसाठीच एक समान माया असते. मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू स्वतःचा विचार कर, पण आधी इतरांचा विचार करून ज्या मायेने तुला प्रेमाने मोठं केलंय तिला तू असं विसरून जाऊ नकोस. संकटात सगळी दारं बंद झाली तरीही तुझ्यासाठी एक दार नेहमीच उघडे आहे. तू शोधून तर बघ, तुझ्या मनात असं कोण दडलंय. जीवनात काही गोष्टी वेळेआधी मिळत असतात तर काही गोष्टी वेळेनंतर मिळत असतात. योग्य वेळ आली की सर्व काही मिळत असतं. कर्मानुसार फळ हे मिळतच असतं. कळत न कळत खूप काही घडतं तुझ्या आयुष्यात, म्हणून तू दुःखी राहू नकोस. तुझी काळजी मला आहे, म्हणून तू सतत चिंता करत राहू नकोस. अरे माझ्या प्रिय बाळा, तुझं कल्याण करण्याकरता मेंढी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते आदमापूर पायी पायी. मामा नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. मामा सांगतात, तुला आयुष्यामध्ये सर्व काही मिळणार आहे. ज्या गोष्टी मिळवण्यासाठी तू खूप सारे प्रयत्न केले आहेस, अडचणीची पर्वा न करता शून्यातून तू सर्व काही उभा केलं आहेस. जीवन जगत असताना प्रत्येक सूर्योदयाला श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांचे ध्यान करा, आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर बाळूमामांच्या नावानं चांग भलं टाईप कर.
मामा म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, इतरांसाठी काही करणं ही गोष्ट अभिमानाची, पण जाण असावी आईवडिलांच्या मेहनतीची. आयुष्यात कष्ट करण्याची कधीही लाज वाटू देऊ नका. जी गोष्ट तुम्हाला दिसून येत नाही ती गोष्ट मामांना सर्व काही नेहमीच दिसत असतं. आयुष्यात कष्टाने मिळवलेली प्रतिमा सहजपणे कुणालाही मिळत नसते. माझ्या बाळा, तुझ्या पाठीशी कुणाचाही आधार नसताना तू सर्व काही शून्यातून उभं केलं आहेस. तू संयम ठेवून, प्रामाणिक राहून, चांगलं काहीतरी करून नक्कीच दाखवलंस. अरे, हा संदेश शांतपणे शेवटपर्यंत ऐकून घे. तुला अजून काही एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जीवनात प्रत्यक्ष सहकार्य करणं आणि फक्त तसं दाखवणं यामध्ये खूप मोठा फरक आहे. खरी माणुसकी तर तीच आहे जो प्रत्येकाच्या गरजेला, प्रत्येकाच्या संकटात धावून जातो. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि ऐश्वर तुमच्या दिशेने येत आहे. परमेश्वर तुम्हाला सांगत आहे, अरे बाळा, मी तुझ्या दिशेने आशीर्वादाचा खूप मोठा खजिना पाठवला आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साक्षात दैवी शक्ती येऊन तुम्हाला मदत करेल. प्रत्येक सूर्योदयाला माझ्या नामाने नमस्कार करून तुझ्या कामाला सुरुवात कर. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त तू माझ्यावर विश्वास ठेव. डोळे बंद करूनही तुला मामांचं दर्शन घडेल. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून तुला एक नवीन रूप दिसेल. आशीर्वाद आहे मामांचा तुला. वाट चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल. पुढच्या क्षणाला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकलास तर चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझ्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण होणार. ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस त्यावेळी मी तुला लीला सांगणार आहे. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. अरे बाळा, हीच तर आहे तुझ्या जीवनाची गोष्ट.
तुला जमणार आहे, जाणून घे ही खरी गोष्ट. सतत काळजी करणे आता सोडून दे. तुझे सर्व कष्ट आता दूर होणार आहेत. अरे एक दिवस तुला आदमापूरचे साक्षात दर्शन घडणारच. संयम ठेवून तर बघ, तुझ्या सगळ्या अडचणी पुढच्या क्षणाला संपणारच. अरे नेहमीच तू माझे आभार मानतोस, पण आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ मला देऊन माझा संदेश शांतपणे शेवटपर्यंत ऐकून घेतलास. मान्य करणं कठीण असलं तरीही बदल हा होणारच. आजपर्यंत जे झालं ते झालं, यापुढे सर्व काही चांगलं आणि तुझ्या मनासारखंच होणार आहे. अरे माझी सेवा तुला करायची असेल तर फक्त एवढंच कर, कुणाचे मन दुखवू नकोस आणि स्वतः दुःखी राहू नकोस आणि झालेल्या चुका पुन्हा पुन्हा करू नकोस. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आले तरीही तू माझ्यावर विश्वास ठेव आणि शांत राहा आणि मग बघ, तुझ्या आयुष्यातील सर्व दुःखाचा संकटाचा नायनाट होईल. मामा सांगतात, चमत्कार घडला तर तो एका क्षणातही घडत असतो. पुढे तर सर्व काही ठीक होणार आहे. फक्त तू संयम ठेव आणि माझ्यावर विश्वास ठेव, कारण रात्रीनंतर दिवस हा उजाडतच असतो. तुझे सर्व दुःख, त्रास, वेदना, संकट सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. फक्त विश्वास ठेवून प्रामाणिक कार्य करत राहा. अरे बाळा, ज्या कारणामुळे तू चिंता करत आहेस ते मला माहीत आहे. तुला ते सापडणारच आहे जे तू शोधत आहेस. जरा विचार करून बघ, तुझ्या जीवापुढं काय महत्त्वाचं आहे. अनुभव पाठीशी असेल तर चुकीचे निर्णय पुढे योग्य ठरतात. आयुष्यातील जास्त चुका घाईत घेतलेल्या निर्णयामुळेच होतात. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं, त्यामध्ये तुझी चूक असेलच असं नाही. काळजी करू नकोस, जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला मिळणारच. अरे माझ्या प्रिय बाळा, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. पुढे आणखीन सर्व काही चांगलं होणार आहे.
जीवनात दुःख मिळालं असेल तर पुढे एक ना एक दिवस आनंद हा मिळणारच आहे, हे मात्र निश्चित आहे. बाळा, तू हा संदेश ऐकलास, मला समाधान वाटलं, तुला आनंद झाला, यातच मला सर्व काही आलं. अरे, आजपर्यंत तुझं कौतुक नाही झालं तरी पण तू तुझं काम चोखपणे पार पाडलंस. एक वेळ माझ्यातही चूक काढली जाते, कारण प्रत्येक वेळी तू माझ्यावर विश्वास ठेवलास. जे सत्य आहे ते तुझ्या हिताचं आहे आणि मी तुला तेच सांगत आहे. तू कायम सुखी राहण्याचं वरदान मी आज तुला देत आहे. हाक दे केव्हाही, मी तुझ्या हाकेला धावून येत आहे. जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी पुन्हा परत येणारच आहे. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात काहीही उणीव राहणार नाही. ही मेंढी माऊली तुला आशीर्वाद देत आहे. शब्द माझे आठवणीत ठेव आणि फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे फक्त. तू तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर खरा ठरशील माझा भक्त. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.